फायनलमध्ये त्या महिलेला स्कूटी त्या ठिकाणी मिळाली. आम्ही व्यासपीठावरती होतो, पण एक गोष्ट तिला त्यांनी मला सांगितली, म्हणजे त्यावेळेस मी सभापती नव्हतो, संचालक होतो. म्हटलं तुम्ही कोहिंड्याच्या तिथं तळवड्याच्या तिथं ती महिला होती, वाकीला कार्यक्रम झाला आणि म्हटले आमच्या घरी मासवडी खायला यायचं. आम्ही गेलो त्याच्या घरी, एक छोटंसं सपरासारखं घर, दोन लहान मुलं आणि एक म्हणजे छोटं कुटुंब. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आजही ग्रामीण भागातल्या महिलांच्या मध्ये प्रचंड मोठं टॅलेंट आहे. आणि हा कार्यक्रम कदाचित विनोदाचा वाटेल, पण ग्रामीण भागातल्या महिलांच्या टॅलेंटला एक व्यासपीठ निर्माण करून देणार आहे आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या महिलांना च्या कलागुणांना वाव देणारा त्या ठिकाणी आहे. म्हणून कराळे साहेब, तुम्ही मगाशी बघितलं ह्या कार्यक्रमात काय काय गौप्यस्फोट होतात, कुणाचं लव्ह मॅरेज काय माहित नाही, पण तुम्ही सांगितलं की सगळ्यांना कळते. काय काय गमती जमती तुम्ही त्या ठिकाणी करताय. परंतु ते आदेशजी भाऊजी का काय होते ना, काय त्यांचं आदेश बांदेकर, ते तर असं काय काय घ्यायचे ना की ते सगळे चक्रावून जायचे. तसं तुमचं काम त्या ठिकाणी आहे. पण एक आहे, वडगाव घेण्याला जर गाडी मिळाली तर आम्हाला मासवडी खायला घरी बोलवा. वडगाव घेण्याला जर विशाल भाऊ मागे गाडी मिळाली तर आपल्याला मासवडी खायला त्यांच्या घरी प्रसाद भाऊ, अक्षय भाऊ सर, आपल्याला सतीश भाऊ सगळ्यांना जायचंय. हा तुम्ही म्हणावं मास गाडी मिळाली मासवडी काय पार्टी तिकडेच देऊ, पण वडगावला मिळाली पाहिजे. का की त्या संख्या जी मोठी आहे, आपल्याकडे दोन गाड्या आहेत, त्यातली एक कुठेही जाऊ द्या, तर एक वडगावला आली पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे. मी अधिक सगळं आपल्या सगळ्यांचा घेणार नाही. जाता जाता सगळ्या महिला माता भगिनींना माझी एवढीच विनंती आहे, एक तुमच्यातला जो भावाचा सहकारी, एक तुमचा भाऊ, एक खऱ्या अर्थानं काम करणारा कार्यकर्ता म्हणून तालुक्यामध्ये माझी ओळख आहे. उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या समोर येण्याची भूमिका मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांची आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्या महिला माता भगिनींचा भरभक्कम पाठिंबा आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बरोबर असू द्यावं ही विनंती करायला खरं तर आम्ही सगळी मंडळी ह्या ठिकाणी आलोय. आणि निश्चितपणानं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, भरभक्कम पाठिंबा, आपल्या सगळ्यांची उपस्थिती निश्चितपणानं आज एवढंच काय, तुम्ही सगळे मध्ये बसलेत, साईडला सगळे आमचा सगळा तरुण सहकारी वडीलधारी मंडळी बघतायत. मग अशी जे एक आले म्हणलं महिलांना सभापती काहीतरी आम्हाला काय कराय, तर म्हणलं सगळ्यांना आहे, काय काळजी करू नका. त्यामुळे हे देखील तुमचा हा सगळा खेळ पाहण्यासाठी मनापासून त्या ठिकाणी वडीलधारी मंडळी, सगळे तरुण सहकारी आवर्जून ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्या सगळ्या वडीलधाऱ्या तरुण सहकाऱ्यांचं, ग्रामस्थांचं मी मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. अतिशय देखणा कार्यक्रम या वडगावच्या नगरीमध्ये आपण सगळ्यांनी संपन्न केला. आपल्या सगळ्यांचे परत एकदा मी मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सतरा तारखेला आपला सोमवारी मेगा फायनल ही पिंपळगावला आहे, त्याही कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आपल्या सगळ्या ज्या जे खेळाडू आहेत जे खेळणार आहेत त्या सगळ्या महिला माता भगिनींना परत एकदा मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. हा एक पहिला टप्पा आहे आणि दुसरा टप्पा सगळ्या महिला माता भगिनींच्यासाठी देवदर्शनाचा आहे. आता ठिकाण कुठं काय भाऊसाहेब, काय कोल्हापूर, अजून चेंज पण होणार आहे, तुळजापूर. हा, मी अक्कलकोट आणि तुळजापूर आणि इकडे गेलं तर आदमापूर आणि कोल्हापूर असे दोन ऑप्शन आहेत. त्याच्यापैकी एक ऑप्शन तुम्हाला चॉईस करायचं आहे. नाही नाही, देवीला न्या. त्यामुळे उद्याच्या काळात हा देखील आपल्या सगळ्यांच्यासाठी समर्थ फाउंडेशनच्या वतीने एक उपक्रम राहील. मी आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं परत एकदा मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्याबरोबर त्या ठिकाणी असू द्यावा. आमचे सगळे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.